की सरांची आणि राहुल दादांची मैत्री एक अशी मैत्री होणे शक्य नाही.
हो हो नाही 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 अशी मैत्री होण्यासाठी शंभर टक्के तेच खंत आहे सर, नाही हीच खंत.
मला वाटतं रणजित निंबाळकर सरांनी केला होता मागच्या सीझनला.
दैवत गोळेकरचा सोन्या आणि भारत तिथं पण अटीतटीची लढत होती, कडनी सेमी तिथं पण हरवला होता.
कारण मुंबईला आमच्या खेळ होतोय, तुम्ही बघता वायदीचा काही एक प्रकार नसतो.
हो नाही, मुंबईचं नाद कुणी करायचं?
काय बोलाल आमच्या मुंबईच्या खेळाविषयी?
नानांच्या सल्ल्यानुसारच हा भारत पण नानांनीच मला घेऊन दिले.
सीझनला सव्वीस जानेवारीला मुंबईला आलेला आणि कुठेतरी मथुर सोबत त्याची एक प्रेक्षणीय लढत झाली होती,
नाही, मला एक आठवण सव्वीस जानेवारीची की ज्यावेळेस गाडी तिथं अटीतटीचा सामना झाला, सामना झाल्यानंतर राहुल दादांचे जे भाऊ आहेत शुभम दादा, त्यांनी मला आवर्जून बोलून तिथं त्यांच्या ग्रुप संग फोटो काढून म्हणजे एकदम म्हणजे काय असं हे विशेष नाही आपुलकी.
म्हणजे आपुलकी. मग या सीझनला सव्वीस जानेवारीचा मैदान येत आहे आता मुंबईचा, काय नियोजन करणार आहेत का?
काय थोडीशी खंत अशी वाटते की आज बैल एवढा पळून सुद्धा लोक पायऱ्या करता वाईट.
येणार आहे ना. बरं, मुंबईला येतात तुम्ही तर काही नियोजन नाना करणार आहेत का तुमच्या हाती होणार
हो ना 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 नाना म्हणतील ते पण विषय
आहे? जो वायदीचा प्रकार आता तुम्ही म्हटलं कुठेतरी थांबायला पाहिजे का, काय बोला?
थांबायला पाहिजे, पाहिजे थांबलीच पाहिजे.
दादा नमस्कार.
नमस्कार,
सर्वात आधी आपली ओळख दे ना.
मी जीवन अप्पा देडगे, नांदेड सिटी.
नांदेड सिटी आणि आज मला वाटतं क्वार्टर फायनलच्या गुलालाचं पात्र झालेलं आहे या मरा केसरीमध्ये, काय बोलाल?
आनंद वाटतोय, वर्षाचा पहिलाच गुलाल मिळाला.
पहिलाच गुलाल.
हो,
पैरा कोणासोबत जुळाला आज आपला?
नानांचा नाग्या, विठ्ठल ड्रायव्हरांचा नाग्या.
विठ्ठल नानांचा नागेसोबत आज पैरा.
हो
सेमीला या झाली ना, क्वार्टरला बसली गाडी, तर कशी झाली लढत, काय सांगाल?
हो, क्वार्टरला बस लढत छान झाली, थोडा खाली जोल्या झाला, त्याचा निकाल होता आपला.
कुठेतरी आज इतक्या मोठ्या नानांच्या नियोजनामध्ये बैल पळतोय तर कुठेतरी अभिमानाची गोष्ट आहे, काय बोलाल?
हो, नाना म्हणजे स सुरुवातीपासून नानाच आहेत आमच्याकडे. नानांच्या सल्ल्यानुसारच हा भारत पण नानांनीच मला घेऊन दिलेला आहे, नानांच्या नियोजनातच पळतो भारत.
भारत भारत ना मला वाटतं मागच्या सीझनला सव्वीस जानेवारीला मुंबईला आलेला आणि कुठेतरी मथुर सोबत त्याची एक प्रेक्षणीय लढत झाली होती मैत्रीपूर्ण, तिथून भारतची खूप सारी चर्चा झाली.
हो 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 हो
पण आतापर्यंत त्याची किती गुलाला झाली काय सांगाल?
आत्तापर्यंत त्याचे म्हणजे कमीत कमी आदतमध्ये त्याचे तीस पस्तीस गुलाल आहेत आदतमध्ये, आणि आदत नंतर आपण त्याला बसून ठेवला होता दुशामध्ये. दुशामध्ये पाच सहा मैदानं फक्त खेळलो आपण, आणि आता चौसा झाला आहे तो आता, तर आज त्याचं ते पहिलंच. आणि बिनजोड अशा बरेच झालेले आहेत त्याचे.
कुठेतरी एक ती प्रेक्षणीय लढत झाली होती तर चर्चा खूप भारती झाली होती. आज रणजित निंबाळकर आपल्यामध्ये नाही तर नक्कीच हा नियोजन मला वाटतं रणजित निंबाळकर सरांनी केला होता मागच्या सीझनला.
शंभर टक्के तेच खंत आहे सर, नाही हीच खंत आहेत, कारण की आमच्यात म्हणलं तर डेशिंगबाज माणूस तेच होतं की कुणावरती बी नाव फिरवायला ते कधी बी तयार व्हायचे, कारण की बैल तशी होती ना आमच्याकडं. आता हे आमचे पप्पूदाजी बोडरे ती ह्यां हा ह्यांच्याकडेच असतात बैल सांभाळायला आपले सगळे.
काय बोलाल?
भारत शास्त्री, आता साहेबराव म्हणून एक आहे, परत बा यक्का म्हणून एक आहे, आदत कोण
आणि मला वाटतं जे र- रणजित निंबाळकर सरांची मैत्री आणि राहुल दादांची मैत्री कुठेतरी त्या शर्यतीनुसार जास्त घट्ट झाली.
जे. हो, जास्त जास्त.
कुठेतरी त्यांच्या मैत्रीचा आता लोक एक या सांगतात, आपल्याला चर्चे सांगतात की सरांची आणि राहुल दादांची मैत्री एक अशी मैत्री होणे शक्य नाही.
हो हो. नाही नाही नाही, अशी मैत्री होणे शक्य नाही.
अ, मग या सीझनला सव्वीस जानेवारीचा मैदान येत आहे आता मुंबईचा, काय नियोजन करणार आहेत का?
येणार आहे ना सव्वीस जानेवारीला आम्ही येणार आहे खेळायला.
मागच्या सीझनला मला वाटतं सरांच्या सुंदर सोबत पळाला ना, पण ती पण एक चांगली लढत झाली.
हो,
ती प्रेक्षकांची साथ दोन्ही बैलांना, चारही बैलांना मिळाली.
त्यावेळेस पहिलाच टाइम होता मुंबईला भारत आणायचा, आदतमध्ये होता त्यावेळेस. आता चौसा झालेला आहे.
चौसा झालंय. हो. आणि याच्या काही आठवणीची गुलाला सांगा ना, अशी कुठं काही चालली आदतमध्ये?
आठवणीचं म्हणजे घेतल्यानंतर पहिलं पेडगावलाच कडेने सेमी पास केलेला. त्यावेळेस लोकांनी नावं ठेवली होती मला की खूप महाग किमतीचा बैल घेतला, वासरू एवढं पंधरा लाख एकावन्न हजाराचं घेतलंय, फसला ह्यो माणूस एवढे पैसे देऊन, असं तसं बोलले होते. पण त्याने ते करून दाखवलं. परत त्यानंतर खाली वडूजच्या खाली एक मैदान झालं, तिथं दैवत गोळेकरचा सोन्या आणि भारत, तिथं पण अटीतटीची लढत होती. कडनी सेमी तिथं पण उडावला होता त्याने कडनी.
म्हणजे म्हणजे कुठेतरी मोठ्या जी म- महाराष्ट्रातील टॉपची नंदी आहेत त्यांना लढत दिली त्यांनी आदतमध्ये.
हो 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 आज
आणि आज पण या मैदानामध्ये पण एक घासाघाशीमध्ये लढत झाली, म्हणजे एक त्याचं भविष्य खूप उज्ज्वल आहे.
हो हो हो
काय बोलाल?
उज्ज्वल आहे. आणि महत्वाचं म्हणजे कसं आहे की दोन्ही खान पब्लिक, उजवीने म्हणलं तर उजवीने बी, डावीने म्हणलं तर डावीने, आणि आतून म्हणलं तरी आतून. म्हणजे पण कसं काय थोडीशी खंत अशी वाटते की आज बैल एवढा पळून सुद्धा लोक पायऱ्या करता वायदी मागतात. म्हणजे कडाचा बैल असून सुद्धा लोक वायदीशिवाय बैल देत नाही. मग वायदी द्यायचं म्हणल्यानंतर थोडा अवघड प्रश्न होतो ना.
अं, त्याच्यासाठी मला वाटतं आज तुम्ही विठ्ठल नानांच्या सोबत त्यांचा नागे आहे तो पलवला, कुठेतरी आज वायदीचा विषय पण नसेल झाला, कारण आज घरचीच गाडी बोलून पळाली.
हो, नाही नाही, आज काय नाही, आज घरची घरची घरचीच
अं, विठ्ठल नानांविषयी काय बोलाल?
ना ना म्हणजे आमच्यात आता ते सगळ्यात सिनियर माणूस आमच्यात, अनुभवी. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणलं ते वय लहान पण अनुभव मोठा त्यांचा नानांचा.
महाराष्ट्राच्या जे,
आता सुद्धा थोडी चुकी झाली तर नानांनी आता बोलून दाखवलं भाऊंना लगेच की खाली गाडी वळवाय नव्हती, पण ती गाडी वळवल्यामुळं विषय थोडासा आपला कमी पडलो.
कारण मला वाटतं एक पावलाचीच गरज होती फायनलला बसण्यासाठी.
हो, एकच पावलाची गरज.
आणि ज्याही फायनलची म्हणजे जो फायनलसाठी गुलाल घेणार आहेत आज तुमच्या लढतीमध्ये होते त्यांच्यासाठी काय बोलाल? तुमची गाडी जे खेळून.
सगळे टॉपचीच होते, असं काय कोणी असं कमी नाही. सेमीला जो राहतो तो टॉप मधलाच असतो.
त्याच्यामुळे ते आटीतटीची लढत आणि त्यांना पण शुभेच्छा.
आणि जो आजचा हा मराई मातेचा जो मैदान झाला केसरीचा, काय बोलाल या मैदानाविषयी?
हां, नाही, मैदान आता पारदर्शक आहे, म्हणजे याच्यामध्ये काय असं वशिलाबाजी वगैरे काय असला प्रकार नाही. रीतसर जे काय असेल ते. आता आपल्या सीमेमध्ये त्यांची गाडी सुद्धा राहिली होती, निकाल हा योग्य त्यांनी दिला आपल्याला सुद्धा. मला वाटलं होतं की सहा नंबरच्या गाडीचा विषय काहीतरी होईल तिथे तडजोड, पण त्यांनी योग्य तो निर्णय दिला त्यांनी की बाबा सात नंबरची गाडी आहे ही क्वार्टरसाठी प्राप्त झालेली आहे.
अ, मुंबईला
म्हणजे त्यांचाही मनापासून आभार.
अ, मनापासून आभार. मुंबईला येतात तुम्ही तर काही नियोजन नाना करणार आहेत का तुमच्या हाती होणार?
हो ना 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 नाना म्हणतील ते पूर्व दिशा.
नाना म्हणतील ती पूर्व दिशा.
हम्म
कुठेतरी बघा ना, आज मुंबईला नानांचा इतकं नाव झालंय ना. आता त्या दिवशी सुद्धा एक लढत करायला आलेले नाना, अ, घोटचा सर्जा आणि भुंगा या गाडीवर बसलेलं, अखंड महाराष्ट्रभर चर्चा झाली त्या गाडीची.
हो हो हो
म्हणजे भारत अ, जसा मुंबईला आला तर अ, मुंबईमध्ये नियोजन मुंबईच्या बैलांचाच होईल का बैल इकडचा असेल, काय असेल?
आता ते नाना ठरवणार कसं, तिकडला बैल कुठला असेल, नानांना वाटलं बा ते योग्य बैल आहे आपल्याला आतनं पाळणारा, तर तिकडला बैल घालून खेळायचं, जर इकडला असेल तर इकडं आपण स्वतः जाऊन खेळायचं, म्हणजे जसं नाना सांगतील तसं.
अ, खाली नियोजन कोणाच्या इथं होणार आहे काय सांगाल का?
तर आता ते आपण नाही ना काय सांगू शकत, सगळं नाना.
म्हणजे ते पण नानाच्या जातच आहे. पण मला वाटतं आता नानांच्या खूप जवळ झालेले आहेत आता मिलिंद शेठ पाटील आणि राहुल दादा पण त्यांच्या खूप जवळ आहेत.
हो बरोबर.
कुठेतरी मथुरची पण आज महाराष्ट्रभर ओळख आहे ना, ती नानांनी काही गाड्या पळूनशा या वरच्या भागामध्ये दाखवून दिली.
हो
आणि जो अ, भारत आणि सुंदर पालोला सव्वीस जानेवारीच्या मैदानाला तिथं पण एक आकर्षक लढत करून नानांनी दाखवून दिला की मी मुंबई काय मी महाराष्ट्र पण गाजू शकतोय.
हां हो बरोबर आहे. नानांना भरोसा आहे ना बैलांवरती पूर्ण, म्हणजे विश्वास आहे बैलांवर की आपली वासरा असो किंवा बैल असो हे काय करते हे त्यांना माहिती, गॅरंटी पक्की असते.
विश्वास आहे त्यांना.
आम्ही जरी मालक असलो तरी सुद्धा नानांना जेवढा कॉन्फिडन्स आहे तेवढा आम्हाला नाही. म्हणजे आज सुद्धा एवढ्या मोठ्या मैदानात नानांनी सांगितलं की बाबा गाडी पळवायची, बैल घेऊन या, तुम्हाला वेळ असला तर या, ठीक आहे म्हणलं ये.
अ, जो वायदीचा प्रकार आता तुम्ही म्हटलं कुठेतरी थांबायला पाहिजे का काय बोला?
थांबायला पाहिजे, वायदी थांबलीच पाहिजे. काय होतं, पळणाऱ्या बैलांना जर तुम्ही बाहेरून पळून सुद्धा त्या बैलांना जर वायदी मागत असेल तर मग हे अवघड आहे ना. ठीक आहे बाबा, एखाद्याचा फारच कमी पळतोय आणि मग त्याला चर्चेत यायची, वायदी द्यायची कुणी, मी या मताचा माणूस आहे, वायदी कुणी दिली पाहिजे आणि कुणी घेतली पाहिजे. जर एखादा बैल मालक त्याचा बैल जर चांगला पळतोय त्याला खर्च करावा लागतो, त्याला नियोजन करावं लागतं, त्याची चार पोरं असतात त्यांना खर्च करावा लागतो, बैलाचा दवाखाना आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, त्याची वायदी घेतलीच पाहिजे त्यांनी. आणि वायदी कोणी दिली पाहिजे की ज्या लोकांना व्यापार करायचा आहे, जी लहान वासरं आणतात ती वासरं ज्यावेळेस आणतात त्यावेळेस ती वासरं पळवायची असतात आणि ती विकून त्याच्यात पैसे कमवायचे असतात, त्यावेळेस त्या लोकांनी वायदी दिली तर काय अडचण नाही ना. पण सामान्य बैलगाडा मालक हा पळतोय बैल त्याचा आणि त्याच्याकडनं जर वायदी घ्यायची म्हणलं तर हा अवघड विषय आहे ना.
अ, मुंबईला आमच्या खेळ होत आहे, तुम्ही बघता वायदीचा काही एक प्रकार नसतो.
हो.
काय बोलाल आमच्या मुंबईच्या खेळाविषयी?
नाही, मुंबईचा नाद कुणी करायचा? सगळ्यात महत्वाचं मुंबईचा नादच कुणी करू शकत नाही.
बघा ना, आता जरी काही आज लढत झाली ना तर उद्या तो बैल पैऱ्यात सुद्धा येतोय.
हो, शंभर टक्के.
कुठेतरी असे खेळाची गरज पण आहे.
नाही, मला एक आठवण आहे सव्वीस जानेवारीची की ज्यावेळेस गाडी तिथं अटीतटीचा सामना झाला, सामना झाल्यानंतर राहुल दादांचे जे भाऊ आहेत शुभम दादा, त्यांनी मला आवर्जून बोलून तिथं त्यांच्या ग्रुप संघ फोटो काढून म्हणजे एकदम म्हणजे काय असं हे विशेष नाही, आपुलकी खेळीमेळीचं वातावरण.
म्हणजे आपुलकी.
आता तसं इथं कसं होतं की बाबा आज ह्याने गाडी मारली की थोडंसं मग ते हे करतो ते करतो. आता अजून ह्या लोकांना ते विषय माहीत नाही की हा खेळ आहे. खेळाच्या दृष्टीने लोक बघत नाही, ईर्ष्येर आणि खुन्नसच्या नजरेने बघतात.
आज हार आहे तर उद्या जीत आहे.
आज गटाला एक नंबर सॉरी एक नंबर आज कोणी केला तर उद्या गट गावल याची गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही. बर, आज एक पुसेगावचा मैदान झाला, तिथं भारतचा केला होता का नियोजन?
हा विषय. नाही गेलो तिथं मी घेऊन, तिथं नाही गेलो घेऊन, कारण काय आलं ते माझा शास्त्रीय आजार असल्यामुळे मी काय मग नियोजनच केलं नाही. परवा अमरापूरच्या मैदानामध्ये कडनी पळाला उलट्या खांदे डावीनी, थोडंसं पायाला इथं लागल्यामुळं बांधूनच, आणि त्या दिवशी नेमके डॉक्टरची अपॉइंटमेंट होती त्यामुळे कोण नव्हतं, मग म्हणलं बैल बांधून ठेवा, नाही तर पायरा झाला होता, नानांनी पायरा केला होता, नानांनीच केला केला होता.
नानाने पैरा केलेला होता का? म्हणजे पैरे करण्यामध्ये नानाच्या इतका एक्सपर्ट कोणीच नाही हो.
नाही नाही नाही, नाना सारखा चालाक माणूस कोणीच नाही.
<laughs> कोणीच नाही. आणि प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते की माझ्या गाडीवर नाना बसावा.
हो हो,
त्यांनी कमवलेलं तर यश आहे, काय बोलाल?
नाही त्यांनी कमावलेलं ते एक नाव आहे आणि एक सगळ्यात मोठं इनामदारी, ज्याला आपण इनामदारी म्हणतो, ती त्या माणसाच्या रक्तात बिनलेली. त्याच्यामुळं म्हणजे की त्या माणसाला कोणी दोष देऊच नाही. मी तर ह्या मताचा माणूस. आज ठीक आहे, एक माणूस कुणा कुणाच्या गाडीवरती बसणार, कुणा कुणाचं मन जपणार, हा बी विषय आहे ना. पण नानांना सगळे महाराष्ट्रातले लोक ओळखायचे, पण नाना प्रत्येकाला नाही ना ओळखू शकत.
तसंच आहे, बरोबर बोलला.
त्याच्यामुळे एखाद्याला नानांनी ओळख नाही दिली तर बाबा माणूस काय म्हणतो ते लईच आहे ते लईच आहे, पण तसं नाही, ते चुकीचा गैरसमज करू नाही माणसांनी, एवढेच, बाकी काय नाही.
नाही कोणाला म्हणतच नाही नाना तसं.
हो
प्रेमल मनाचा माणूस
हो हो.
हो, प्रेमळ मनाचा माणूस, निस्वार्थी.
आणि निस्वार्थी.
म्हणजे माझ्याकडं ज्यावेळेस शंकर म्हणून बैल होता, संग्राम मनकर, अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर पक्षा उमेश पाटील, त्या टायमिंगपासून नाना माझ्या गाडी हाणतात. म्हणजे शंकर झाला, त्यानंतर मन झाला, कनेरखेडचा माणिक झाला, भारत, शास्त्री, म्हणजे ही सगळी बैल नानांच्याच नियोजनात, नाना आणि प्रशांत ड्रायव्हर.
अ, शास्त्री विषय सांगा ना, आता त्याची तब्येत कशी आहे?
आता ठीक आहे शास्त्री, अजून एक महिनाभर आराम द्यायचा, नंतर बाहेर काढायचा मग त्याला पूर्ण एकदम फ्रेश झाल्यानंतर. आता बी फ्रेश आहे, पण थोडंसं कसं होतं की आज काढला उद्या मैदानात गेला, परत थोडंसं काय झालं तर मग डॉक्टरांनी सांगितलं की बाबा त्याला रेस्ट द्या.
आता सव्वीस जानेवारीला थोडा उशीर आहे, तर आता तुमच्या परिसरामध्ये थोडीशी मैदानं चालू आहेत, तर पुढचं काही नियोजन भारतचं असतील का?
हो, आता खरं सांगतो तुम्हाला, नियोजन आहे, भारतला पहिरे येतात, पण पहिऱ्यावाले काय करतात की बाबा आदतचे वासरं वगैरे ही, आणि आज भारत पळाला आहे. काही लोकांची जी शंका होती की बाबा भारत इतके दिवस आरामा होता किंवा काय गोष्टी होत्या, कमी पळतोय जास्त पळतोय, त्याच्याकरता आज ह्या मोठ्या मैदानात त्याला घेऊन आलो. म्हणजे की तो राहील हा विषय नव्हता, फक्त मला एक दाखवून द्यायचं होतं की हा पळतोय, हा पळतोय म्हणून मी तुम्हाला वायदी देत नाही.
हे पाणी आहे.
माझा पळत नसता तर मी तुम्हाला पन्नास हजार रुपये सुद्धा वायदी दिली असती.
बरोबर आहे. चालेल, लवकर तुमचं स्वागत करायला आम्ही तयारच आहोत. सव्वीस जानेवारीला यावा तुम्ही. जसा मागच्या सीझनला तुम्ही जो एक चांगला खेळ दाखवून गेलं होतं, या सीझनला पण एक भारतचा चांगला पायरा करून या.
हो.
आणि जसं तुमच्या इकडे हिंदकेसरी मैदान होतात ना, जसं मुंबईचा तो पण हिंदकेसरी मैदान आहे, कुठेतरी त्या मैदानाला खूप मान्यता आहे आणि तुमचं स्वागत असेल.
हो आहे ना, येणार शेट, नक्की येणार शेट.
चालेल, धन्यवाद.
ओके.